बाळूमामा साक्षात देव होता, जगाचा मालक होता. बाळूमामा हयात असताना हातात काठी, खांद्यावर घोंगडे घेऊन बकरी राखायचा. दरी खोऱ्यात, डोंगर दऱ्यात, उन्हा पावसात, थंडी वाऱ्यात बाळूमामा जिथं मेंढरं विसाव्यासाठी बसतील तिथंच झोपायचा. कधी बाळूमामाने पंधरा दिवसातून एकदा आंघोळ करायची, पण मामा कधी कोणाच्या घराला गेला नाही. पण आजचे बुवा लोक बाळूमामासारखी वेशभूषा घेतात आणि लोकांच्या घरी जायला दहा दहा पंधरा पंधरा हजार घेतात, आशीर्वाद द्यायला चार चार पाच पाच हजार रुपये घेतात. बाळूमामासारखी तिने कधी मेंढरं राखली नाहीत, बाळूमामासारखी या मेंढ्याची कधी काळजी घेतली नाही, कधी बाळूमामाच्या बकऱ्यातून राहिली नाहीत काय. पण बाळूमामासारखी वेशभूषा घेऊन फक्त ह्यासनी देवरसपण करायला येतं, लोकांना लुबाडायला येतं. बाळूमामाने सांगितलं होतं की माझ्या नावावर कुणी देवरसपण करू नका, कुणाला लिंबू ताई धागा दोरा देऊ नका. हे या महाराज लोकांच्या, बुवा लोकांच्या ध्यानात राहत नाही. हे बाळूमामाने फक्त देवरसपण केलेलंच ध्यानात ठेवतात. पण बाळूमामा देवरसपण असा करत होता की बाळूमामा कधी कुणाच्या घराला गेला नाही. बाळूमामा आधी त्या लोकांच्या दुःखावरचं निवारण करायचा आणि हक्कानं मागून घ्यायचा. आदमापूरचे शंकरराव बसले, त्यांना एक मुलगा दिला आणि त्यांच्याकडे एक एकर जमीन घेतली. तर असा बाळूमामा होता. बाळूमामा कधी कुणाच्या घराला गेला नाही, बाळूमामा कधी कोणाकडे हात पसरला नाही. हे आताची बुवा लोक आहेत, बाळूमामा प्रसन्न झाला म्हणतात. हे पोटा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि पैसा कमवण्यासाठी बाळूमामाचं नाव वापरून फक्त तिने आपला धंदा मांडलाय. ज्या भाविकांना कोणाला गरज असेल तिने मामांच्याकडे यायचं, मामासने आपलं दुःख सांगायचं, मामापासला भंडारा घेऊन जायचं. मामा शंभर टक्के तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर अशा बुवा लोकांच्याकडे गेला, आपलं दुःख सांगितलं तर बाळूमामा परत तुम्हाला कधी पावणार नाही. कारण की त्यांच्यावर तुमचा विश्वास असेल तर बाळूमामा म्हणणार तू त्याच्याकडेच जा, माझ्याकडे कधी येऊ नको. त्यामुळं अशा लोकांना बळी पडू नका आणि बाळूमामाचा महिमा कमी करू नका. जय बाळूमामा.